दुपारचे वाजलेले साडेबारा आणि मी निघाले कणकवलीक जागतो. आज जनशताब्दीच्या ट्रेनने येत होते मोठे पप्पा म्हणजे आमचे काका, तर त्यांका आणूक जात होते. नमस्कार मंडळी, मी तन्मय गावकर पुन्हा एकदा आपल्या मालवणी मिनी ब्लॉग मध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करतोय. एडिटिंग कंप्लीट केलं आणि सुरुवात केलंय नवीन मिनी ब्लॉग मध्ये. तर आज बघूया काय होतं आता. असरोंडच्या उतारा गेले आणि माका दिसलंय अप्रतिम दृश्य, तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करूया. आता इलय वागद्यात आणि वागद्यातून आपल्याला जाऊचा पहिला आधी एटीएम मध्ये, तिथून जाऊचा कणकवली रेल्वे स्टेशनला. आता इलय बँक ऑफ महाराष्ट्राच्या बँकेच्या एटीएम मध्ये. तर एटीएम मधून आपण थोडीफार कॅश काढूया आणि जाऊया पुढच्या प्रवास. एटीएम मधला काम झालं आणि इले रेल्वे स्टेशनला. तर रेल्वे स्टेशनला आता थोड्याच वेळात जनशताब्दी ट्रेन येतली. गेले सहा महिने इथं कंस्ट्रक्शनचा काम चालू आहे. घरात जाऊच्या आधी म्हटला पिऊया पवारांची गुळाची चहा. आईच्या मामाजवळ होता आज ब्राह्मण भोजन, तर इकडे काका आपलं जेवण बनवत होते. आईचो मामाचो गाव पण शिरवंडेच हा. ह्या असा युक्ता माझ्या मामाचा चेडू तर आपले सगळे व्हिडिओ बघित असता आणि माका आज कमेंट करून सांगितलं की तू लय बडबड करतस, ती जरा कमी कर, खूप मस्ती करा, खूप मस्ती करीत राहता सगळ्यांसोबत. तर इकडे पूजेचं काम चालू आणि सगळी मंडळी बसली आहे. आता थोड्याच वेळात पूजेचं काम संपतला. तर मंडळी तुम्ही सगळ्यांनी जेव घ्या, पंचपक्वानाचा जेवण बनवलेला, तर सगळ्यांनी मंडळी बसली आहे, तुम्ही पण जेव घ्या. तर मंडळी मी आता इलय कुडाळा. तर कुडाळा कशासाठी का आता तुमका नेक्स्ट मिनी ब्लॉग मध्ये तुमका समजतला. आता तर व्हिडिओ एंड करूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, इन्स्टाला फॉलो करा, फेसबुकला फॉलो करा. तर चला मंडळी भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.